हाय, मी संजना, संजना रेसिपीजमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. पावसाला सुरुवात झालेली आहे आणि मस्त गरमागरम भजी खावीशी अशी सगळ्यांनाच वाटतात. तर आज आपण भरपूर असा पालक घालून पालक भजी बनवणार आहोत. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर पटकन रेसिपीला सुरुवात करूयात. मी इथं एक भांडं घेतलेलं आहे. या भांड्यामध्ये मी अर्धी जुडी पालक स्वच्छ निवडून धुवून कट करून घेतलेली आहे. हा सगळा पालक या भांड्यामध्ये घालायचा आहे. आता याच्यामध्ये एक मोठ्या आकाराचा कांदा मी बारीक कट करून घेतला होता, ते देखील याच्यामध्ये घालायचा आहे. आणि अर्धा चमचा ओवा हातावरती क्रश करून घातलेला आहे. आलं, लसूण आणि मिरची याचा ठेचा घालायचा आहे आवडीनुसार. थोडीशी हळद घालायची आहे, चिमटभर हिंग देखील घालायचं आहे आणि एक कप इतकं बेसन घालायचं आहे. चवीनुसार मीठ देखील घालायचं आहे. तुम्हाला हवं असेल तर याच्यामध्ये तुम्ही लाल तिखटसुद्धा थोडंसं घालू शकता, ते ऑप्शनल आहे. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. या भजीसाठीचा बॅटर आधी बनवून ठेवायचा नाहीये, तो थोडासा पातळ व्हायची शक्यता असते, त्याच्यामुळे ज्यावेळी भजी बनवायची आहेत त्याचवेळी हा बॅटर बनवू शकता तुम्ही. आता थोडं थोडं पाणी घालून याचा आपल्याला हवा तसा बॅटर बनवून घेऊयात. तर बॅटर रेडी आहे. आता याच्यामध्ये अगदी पाव चमचा इतकं खायचा सोडा घालायचा आहे आणि एकसारखं मिश्रण मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. हे मिक्स करत असताना आपल्याला बॅटर एकाच दिशेने मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपले भजी एकदम हलके फुलके आणि जाळीदार तयार होतील. गॅसवरती मी तेलसुद्धा तापवायला ठेवलं होतं, तर तेल गरम झालेलं आहे. आता भजी बनवून घेऊयात. तर आपल्याला हव्या त्या आकाराचे भजी बनवून घ्यायचे आहेत. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे, एकदम हाय करायचं नाही किंवा एकदम लो सुद्धा करायचं नाही. गॅसची फ्लेम एकदम लो असेल तर भजी आपले थोडेसे ऑइली बनतात आणि जर गॅसची फ्लेम जादा हाय ठेवली तर भजी आतमध्ये कच्चे राहण्याची शक्यता असते. तर गॅसची फ्लेम एकदम मीडियम ठेवून मस्त असे भजी आपण तळून घ्यायचे आहेत. एकदम छान गोल्डन असा कलर आलेला आहे. भजी तळून तयार आहेत. बघू शकता कलर अतिशय सुरेख असा आलेला आहे. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेऊयात आपण.
शिल्लक राहिलेल्या बॅटरचे सुद्धा आपण भजी बनवून घेऊयात आणि मस्त असं गोल्डन कलर येईपर्यंत याला तळून घ्यायचं आहे. तर रेसिपी कशी वाटली हे कमेंटद्वारे मला नक्की कळवा आणि या पद्धतीने भरपूर असा पालक घालून हेल्दी भजी किंवा पकोडे जरूर बनवा, मुलांना फार आवडतील. हे भजीसुद्धा आपण फ्राय करून झालेले आहेत, तर प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर इतरांनासुद्धा शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. परत भेटू एक मस्त हेल्दी रेसिपी घेऊन. तोपर्यंत हेल्दी खा, हेल्दी राहा. बाय.